नमस्कार, Ashtagi all in one YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मापन. अंतर मोजण्यासाठी मीटर या एककाचा वापर केला जातो. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर, एक किलोमीटर बरोबर
हजार मीटर.
तर चला आपण एक उदाहरण पाहूया. साडेतीन किलोमीटर बरोबर किती मीटर? आता एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर, दोन किलोमीटर बरोबर दोन हजार मीटर, आता तीन किलोमीटर बरोबर तीन हजार मीटर. साडेतीन म्हणजे तीन वर अर्धा, तीन हजार मीटर वर अर्धा म्हणजे पाचशे मीटर. आता तीन हजार मीटर अधिक पाचशे मीटर म्हणजे आपल्याला बेरीज करायची आहे. साडेतीन किलोमीटर बरोबर तीन हजार पाचशे मीटर हे आपला उत्तर आहे. धन्यवाद.